मित्रांनो, बाजार रोजच पडत आहे, त्यामुळं फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या ज्या की आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतात, अशा कंपन्यासुद्धा, असे शेअरसुद्धा धराशायी झालेले आहेत. अशाच शेअरची चर्चा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. सेन्सेक्समध्ये 9 अंकाची वाढ आहे. निफ्टी 50मध्ये 6 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक 315 अंकांनी वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 498 अंकांनी घसरलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर निफ्टी स्मॉल कॅप 100सुद्धा 1.20% म्हणजे 220 अंकाची घसरण निफ्टी स्मॉल कॅप 100मध्ये पाहायला मिळत आहे. निफ्टी फ्लॅट बंद, मिड स्मॉल कॅप शेअर्स दबावाखाली राहिले. ट्रेडिंग वीक पहिल्या दिवशी बाजारात चढउतार दिसून आले आणि सेन्सेक्स आणि निफ्टी फ्लॅट बंद झाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये विक्री झाली, तर pharma, FMCG, oil and gas समभागामध्ये दबाव दिसून आला. IT, banking, PSU निर्देशांक वधारून बंद झालेले आहेत. ऑक्टोबरमध्ये SIP गुंतवणूक विक्रमी पातळीवर आहे. ही एक गोष्ट चांगली आहे की ज्यांना शेअर बाजार कळत नाही अशा लोकांनी जर म्युच्युअल फंडामध्ये जर गुंतवणूक केली, SIP mutual फंडामध्ये जर करत राहिले, तर अशा वेळेस केलेली गुंतवणूक ही जास्त फायदा देऊन जाते पुढे. तर ही विक्रमी पातळीवर झालेलं आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी म्युच्युअल फंडामध्ये चांगला पैसा लावलेला आहे. 25,000 कोटीच्या पार गेलेला आहे ऑक्टोबरमध्ये आकडा. SIPद्वारे म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीचा आकडा 2024, ऑक्टोबर 2024मध्ये प्रथमच 25,000 कोटी रुपयाच्या पुढे गेलेला आहे. Association of Mutual Fund of इंडियाने जारी केलेल्या आकडेवारीतून ही माहिती मिळाली आहे. असोसिएशनच्या आकडेवारीनुसार SIP book ऑक्टोबरमध्ये 25,322 कोटी रुपयावर पोहोचला आहे आणि ही आत्तापर्यंतची सर्वोच्च पातळी आहे. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये वारी रिन्युएबल 1536वर कंपनी ट्रेड करत आहे. लोअर सर्किटमध्ये आज ही कंपनी होती 5 टक्क्याच्या. कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 16,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 80चा, ROC 107, ROE 80, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे, 176ची प्रॉफिट ग्रोथ आणि 74.4 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर EPS तर वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता सेल्स, जे की मार्च 2018पासूनचे 1 करोडचे होते इथं, ते आता 1356 करोडपर्यंत आलेत. प्रॉफिटही बघू शकता, जे की मार्च 21ला 2 करोड होतं, ते आता 199 करोड झालेलं आहे.
इथं पाहिलं तर आपल्याला सगळं ट्रिपल डिजिट पाहायला मिळते, सेल्स आणि प्रॉफिटही, आणि गुंतवणूकदारालाही चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. ही कंपनी आज आपल्याला कितीतरी खाली मिळत आहे. इथं बघू शकता, टॉपपासून जर पाहिलं तर बरीच डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीमध्ये मिळत आहे. 1536वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि ह्या कंपनीचा हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट ब्रेक होऊन आज ही कंपनी खाली आलेली आहे, म्हणजे सपोर्ट ब्रेक झाला आहे. पुन्हा ही कंपनी 1400 किंवा त्याच्या खाली आली तर 1285च्या आसपास येऊ शकते. म्हणजे 1390 आणि 1290च्या आसपास ह्या कंपनीला 200 रुपयाच्या अंतराने सपोर्ट आहेत. तर ही कंपनी पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे, भविष्यात ही पैसा बनवून देऊ शकते. आणि सध्या मार्केटच्या परिणामामुळं किंवा बाहेर परिस्थितीच्या परिणामामुळे ही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे, नाहीतर ही कंपनी खाली मिळाली नसती तर ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा भविष्यामध्ये चांगला बनू शकतो. तर ही कंपनी तुम्ही तुमच्या वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर टाटा एलेक्सी ह्या कंपनीनं सुद्धा चांगला पैसा बनवून दिलेला आहे. 6529वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि आज ही 6.08%, जवळपास 6% ही कंपनी पडलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. 423 अंकाची घसरण झालेली आहे. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 40,000 करोडचं मार्केट कॅप असलेला पाहायला मिळते. 49चा पी आहे, ROC 42.7, ROE 34.5, face value 10ची, 4.05ची profit growth आणि 43.9 जवळपास 44ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढले आहेत, कंपनी चांगली आहे आणि लय भरपूर पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. 49.4चा मीडियन पी आहे, कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आणि जेव्हा जेव्हा ही कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती त्या त्यावेळेस केलेली गुंतवणूक ह्या कंपनीनं पुढच्या 1-2 वर्षामध्ये 10-15 पट केलेली आहे. आपण मागं कितीतरी व्हिडिओ त्याचे बनवलेले आहेत आणि ही कंपनी जवळपास 22च्या मध्यापासून इथं बघू शकता, 22च्या मध्यापासून ही कंपनी खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघू शकता, 2013पासूनचे सेल्स आहे, 605 करोडचे सेल्स बघू शकता इथं, ते आता 3702 करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 21 करोडचं 817 करोडपर्यंत आले आहेत. ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळत आहेत. आणि ही कंपनी 3 वर्षापासून चाललेली नाही, म्हणून 3 वर्षामध्ये फक्त 2 टक्क्याचा CAGR, तर चालू वर्षामध्ये -15 टक्क्याचा CAGR आहे. म्हणजे ह्यावेळेस केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा बनवून देऊ शकते. ह्याही कंपनीचं सपोर्ट जो होता तो इथं आता ब्रेक झाला आहे. बऱ्याच दिवसापासूनचा हा सपोर्ट तिनं आज ब्रेक केलेला पाहायला मिळतोय. 2022च्या अगोदरपासूनचा हा सपोर्ट आज ब्रेक झाला आहे. 6529वर कंपनी ट्रेड करत आहे.
आणि पुढचा सपोर्ट जवळपास 6000चा दिसत आहे. तर ह्या सपोर्टपर्यंत आली तर गुंतवणुकीची एक चांगली संधी ह्या कंपनीमध्ये होईल. आताही गुंतवणुकीस ही योग्य आहे, कारण डिस्काउंट वरून तिचंच पाहिलं तर भरपूर डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये आहे. आपण 15% किंवा त्यापेक्षा जास्त डिस्काउंट असेल तर गुंतवणूक करतो, परंतु आता सगळ्याच कंपन्या ह्या भरपूर डिस्काउंटवर मिळत आहेत, त्यामुळं डिस्काउंट बघायचीच गरज नाही. चांगल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये फक्त भरण्याची गरज आहे. त्याच्यानंतर ट्यूब इन्व्हेस्टमेंट ऑफ इंडिया 3610वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 7.07% पडली, 274 अंकाची घसरण आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. ह्या कंपनीचं मार्केट कॅपही बघू शकता, जवळपास 70,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 87चा 26.3, ROC ROE जर पाहिला तर 26.5 आहे. फेस व्हॅल्यू 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला -12ची पाहायला मिळते, 45ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS पाहिले तर इथून इथपर्यंत EPS वाढले, इथेही वाढले, पण दोन क्वार्टर हे EPS हळूहळू कमी झालेले पाहायला मिळत आहेत. म्हणून ही कंपनी आपल्याला आज खाली मिळत आहे. पी जर पाहिला तर मीडियन पीच्या थोडासा वर कंपनी ट्रेड करत असलेली इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता, सेल्स जर पाहिले तर 4079 करोडचे सेल्स आहेत 2017ला, तर ते 18,000पर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट हे 174 करोडचे 1712 करोडपर्यंत झालेलं आहे. त्यामुळे ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट इथं आपल्याला डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळत आहेत. आणि इथं गुंतवणूकदारालाही 5 वर्षामध्ये 54 टक्क्याचा, 3 वर्षात 31 टक्क्याचा, चालू वर्षात 22 टक्क्याचा CAGR पाहायला मिळतोय. प्रॉफिट इथं बघू शकता, चालू वर्षामध्ये -13% आहे, म्हणजे प्रॉफिट दोन क्वार्टरमध्ये हे कमी झालेलं आपल्याला, वरही आपण पाहिलं तर ते कमी झालेलं आहे. आणि ह्याही कंपनीचा सपोर्ट जो आहे तो ब्रेक झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतो. इथं बघू शकता, हा सपोर्ट ब्रेक झाला आहे, खाली कंपनी आलेली आहे. आणि किती दिवसापासूनचा सपोर्ट होता तर तोही जवळपास जुलै 22 पासूनचा हा सपोर्ट कंपनी घेत होती, जो की घेत घेत वर चालली होती, तो ब्रेक झालेला आहे. कंपनी 3610वर ट्रेड करत आहे. पुढचा सपोर्ट 3400च्या आसपास तिला हा मिळू शकतो, तर ह्या सपोर्टवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर हरिओम पाईप ही कंपनीसुद्धा आज 5.87% पडलेली आहे. 597वर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप कमी आहे, 1849 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे. पी जर पाहिला तर 30.9चा, ROC 15, ROE 14.3, face value 10ची, 3.85ची profit growth आणि 57.2ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. हिचे EPS जर पाहिले तर इथून इथपर्यंत EPS चांगले वाढले, इथपर्यंत म्हणायला हरकत नाही, परंतु आता मागच्या 1-1.5 वर्षापासून EPS हे एका रेषेमध्ये चालत असलेले पाहायला मिळतात. कंपनी मीडियम PE जवळ ट्रेड करत आहे, पण भविष्यामध्ये ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते, कारण इन्फ्रामध्ये हिचं चांगलं काम चालू आहे. सेल्स जर पाहिले तर मार्च 2017पासूनचे 87 करोडचे सेल्स 1268 करोड झालेले आहेत आणि नेट प्रॉफिट हे 2 करोडचं 2 करोडचं नेट प्रॉफिट हे 60 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स आणि प्रॉफिट इथं बघू शकता, दोन्हीही डबल डिजिट आणि चांगले पाहायला मिळतात. इथंही तसाच पैसा ही कंपनी बनवणार आहे. हळूहळू अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण भरत राहिलो तर आपला भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. हिचा सपोर्ट अजून ब्रेक झाला नाही. 600च्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. 590च्या आसपास हा सपोर्ट असू शकतो. ब्रेक झाला नाही. इथं ब्रेक झाला होता पण परंतु लगेच ती वर गेलेली आहे. ह्याच कंपनीला जर आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवले तर चांगला पैसा बनू शकतो. 600ला, त्याच्यानंतर पुढे खाली आली तर 550ला, त्याच्यानंतर खाली आली तर 450ला, असे आपण ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकतो. त्याच्यानंतर आधार हाऊसिंग फायनान्स 5 टक्क्याच्या वर ज्या कंपन्या पडल्या त्यापैकी आपण बघत आहोत. तर ही 5.08% आज पडलेली आहे. 23 अंकाची घसरण आहे. 435वर कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 18,733 करोडचं मार्केट कॅप आहे. 22.5चा PE आहे, म्हणजे PE महाग नाही. ROC 11.4, ROE 18.4, face value 10ची, 33ची profit growth आणि 75.9ची प्रमोटर होल्डिंग बघू शकतो. EPS ह्या कंपनीचे चांगले वाढले आहेत, बघू शकता. चारच क्वार्टर झालेले आहेत पण EPS वाढलेले आहेत. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च 2019पासूनचे आपण सेल्स बघू शकतो की जे की 1266 करोडचे आहेत ते 2842 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 162 करोडचं 834 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळतात. इथंही चांगला पैसा बनवून देऊ शकते ही कंपनी. त्यामुळे ह्या कंपनीत आपण थोडी थोडी गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये फायदा बनवून देऊ शकते. कंपनी सपोर्ट अजून ब्रेक झाला नाही. हा सपोर्ट घेत कंपनी वर जात असलेली पाहायला मिळते. ब्रेक झाला नाही, सपोर्ट जवळ येत असलेली कंपनी पाहायला मिळते. जर कंपनी जर वेळ लावला तर 430च्या आसपास इथं सपोर्ट होऊ शकतो, पण लगेच जर उद्याच आली तर अजूनही त्याच्या खाली म्हणजे 400च्या आसपास ही कंपनी सपोर्ट घेऊ शकते. तर ह्याही कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर धर्माज कॉर्पही पडलेली आहे, 16.77% पडली. काल हिचे रिझल्ट खराब आलेले आहेत, त्यामुळं ही कंपनी पडलेली. ही कंपनीसुद्धा चांगली आहे, 300वर ही कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर वारी एनर्जी ही कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे. ही कंपनीसुद्धा आज 10% जवळपास पडलेली आहे. 2822वर ही कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर प्रीमियर एनर्जी ही पण नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. आज 7.62% पडली. 1041वर ही कंपनीसुद्धा ट्रेड करत आहे. ह्या सगळ्या कंपन्या चांगल्या आहेत ज्या की आपल्या पोर्टफोलिओला चांगल्या वर घेऊन जाऊ शकतात जेव्हा मार्केट वरच्या बाजूला फिरणार आहे. तर ह्या कंपन्यावर लक्ष ठेवा, अशा चांगल्या कंपन्यांमध्ये पोर्टफोलिओमध्ये ठेवा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये चांगला फायदा मार्केट मिळवून देऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तर ह्या कंपन्यावर अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.